नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल नीर चटणीची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याचदा आपण चटणी घरी बनवतो तेव्हा तिला हॉटेलसारखी चव येत नाही. तर आज आपण खास हॉटेल स्टाईलच ही neer chatni बनवली आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एका पॅनमध्ये आपल्याला दोन छोटे चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा कप भाजलेले शेंगदाणे आणि पाव कप पंढरपुरी डाळ्या म्हणजे डाळवं घ्यायचं आहे. एखाद मिनिटासाठी आपल्याला लो फ्लेमवर हे भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये लगेचच आपल्याला चार हिरव्या मिरच्या मी कट करून टाकल्या आहे. आता ही कमी तिखटवाली हिरवी मिरची आहे त्यामुळे मी इथे चार घेतले आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एक इंच आल्याचा तुकडा आणि मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं टाकायची आहे. आता हे आपल्याला पुढील तीन ते चार मिनिटासाठी चांगलं लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे आणि एकदा भाजले गेले की गॅस बंद करायचा. रूम टेम्परेचरवर हे सर्व पदार्थ आपल्याला गार करून घ्यायचे आहे आणि मग मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकायचे आणि आता आपण याची चटणी तयार करणार आहोत. त्याआधी आपल्याला यामध्ये एक कप ओल्या खोबऱ्याचे काप टाकायचे आहे. तर ह्या ओल्या खोबऱ्याची जी ब्राऊन कलरची पाट असते ती मी काढून टाकलेली आहे. एक कप इतकं आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे. यामध्ये दोन बुटूक साधारण मी चिंचेचे घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक कप इतकं पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपण ही मिक्सरवर फिरवून अगदी बारीक अशी याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची राहिली होती, मी यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा अर्धा कप यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अगदी मस्त बारीक वाटून घ्यायची आहे. तर ही इडलीसोबत खाल्ली जाते शक्यतो, त्यामुळे ही थोडी पातळच केली जाते. तर चटणी आपली इथे रेडी आहे, एका बाउलमध्ये काढायची आणि पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप इतकं पाणी टाकून ते सुद्धा यामध्ये ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला चटणी कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. साधारण दोन कप मी यामध्ये पूर्णपणे पाणी वापरलेलं आहे. आता यासाठी तडक्याला आपण तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा इतकं तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र चांगली फुटू द्यायची आहे आणि मग यामध्ये अर्धा चमचा उडदाची डाळ, एक लाल मिरची होती जी तुकड्यांमध्ये टाकलेली आहे करून, पाव चमचा हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. खमंग अशी आपल्याला ही फोडणी तयार करून घ्यायची आहे. यामधले जे मोहरीचे दाणे आहे ते व्यवस्थित फुटले तर चटणीला खमंगपणा येतो. गरमागरम तडका आता आपण चटणीवर टाकून घेतला आहे. तर तुम्हीसुद्धा अशी हॉटेल स्टाईल neer chatni करून बघा, खूप छान लागते. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.